आजरा इथल्या गांधीनगर परिसरातील राहुल गायकवाड यांच्या राहत्या घराला अचानक आग लागली. आर्थिक परिस्थिती अत्यंत बेताची असणाऱ्या गायकवाड कुटुंबियांसमोर या प्रसंगामुळे मोठी आर्थिक समस्या निर्माण झाली. त्याची माहिती मिळताच रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष ML Chougule यांनी तातडीनं गायकवाड कुटुंबियांची माहिती घेऊन चौकशी केली आणि 15 हजारांची आर्थिक मदत दिली. श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटीचे ब्रँड अँबॅसिडर माजी राजदूत डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्या चांगुलपणाची चळवळ या उपक्रमाअंतर्गत अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. चांगुलपणाची चळवळ या उपक्रमाअंतर्गत अनेक गरजू लोकांना मदत केली आहे. मूळचे शिरोळ तालुक्यातील हेरवाड इथले राहुल गायकवाड आणि त्यांचे कुटुंबीय मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करण्यासाठी काही वर्षांपासून आजऱ्यात स्थायिक झाले होते. गांधीनगरमध्ये त्यांनी कष्टानं शेडवजा पत्र्याचं घर उभारलं होतं. शुक्रवारी गायकवाड यांच्या घराला आग लागल्यानं संसारोपयोगी साहित्यासह राहत्या घराचं मोठं नुकसान झालं. रवळनाथ संस्थेनं गायकवाड कुटुंबियांना तातडीनं 15,000 रुपयांची मदत दिली. रवळनाथच्या या मदतीबद्दल गायकवाड कुटुंबियांनी आणि विष्णू ससाणे यांनी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी रवळनाथचे संचालक प्राध्यापक डॉक्टर किरण पोद्दार, प्राध्यापक डॉक्टर विनायक अजगेकर, प्राध्यापक डॉक्टर शिवशंकर उपासे, प्राध्यापक डॉक्टर नवनाथ शिंदे, गौतम सुतार, DK Maydev, Jyotiprasad Sawant, Babaso Martand, Sagar Mane यांच्यासह नागरिक उपस्थित होते.